महाकालेश्वर ज्योतिर्लिंग हे शिवाला समर्पित हिंदू मंदिर आहे आणि ते 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे ज्यांना शिवाचे सर्वात पवित्र निवासस्थान मानले जाते. हे भारताच्या मध्य प्रदेश राज्यातील उज्जैन या प्राचीन शहरात स्थित आहे. हे मंदिर पवित्र शिप्रा नदीच्या बाजूला वसलेले आहे. प्रमुख देवता लिंगम रूपातील शिव स्वयंभू आहे, जो मंत्रशक्तीसह विधिपूर्वक स्थापित केलेल्या आणि गुंतवलेल्या इतर प्रतिमा आणि लिंगांच्या विरुद्ध स्वतःमधून शक्तीचा प्रवाह प्राप्त करतो असे मानले जाते. महाकालेश्वराची मूर्ती दक्षिणामूर्ती म्हणून ओळखली जाते, म्हणजेच ती दक्षिणाभिमुख आहे. ज्योतिर्लिंगांपैकी फक्त महाकालेश्वरमध्येच आढळणारी तांत्रिक शिवनेत्र परंपरेने टिकवून ठेवलेले हे एक अद्वितीय वैशिष्ट्य आहे. ओंकारेश्वर महादेवाची मूर्ती महाकाल मंदिराच्या वरच्या गाभायात पवित्र आहे. गर्भगृहाच्या पश्चिम, उत्तर आणि पूर्वेला गणेश, पार्वती आणि कार्तिकेय यांच्या प्रतिमा स्थापित केल्या आहे. दक्षिणेला शिवाचे वाहन नंदीची प्रतिमा आहे. तिसऱ्या मजल्यावरील नागचंद्रेश्वराची मूर्ती नागपंचमीच्या दिवशीच दर्शनासाठी खुली असते. मंदिराला 5 स्तर आहे, त्यापैकी एक भूमिगत आहे. मंदिर स्वतःच एका तलावाजवळ भव्य भिंतींनी वेढलेल्या प्रशस्त प्रांगणात स्थित आहे. शिखर किंवा शिखर शिल्पकलेने सुशोभित केलेले आहे. पितळी दिवे भूगर्भात जाण्याचा मार्ग उजळतात. असे मानले जाते की येथे देवतेला अर्पण केलेला प्रसाद इतर सर्व देवस्थानांपेक्षा पुन्हा अर्पण केला जाऊ शकतो. काळाचे प्रमुख देवता शिव त्याच्या सर्व वैभवाने उज्जैन शहरात अनंतकाळ राज्य करतो. महाकालेश्वराचे मंदिर त्याचा आकाशात उंच उंच शिखर, आकाशाच्या विरुद्ध एक आकर्षक दर्शनी भाग, त्याच्या भव्यतेसह आदिम विस्मय आणि आदर जागृत करतो. आधुनिक व्यवसायांच्या व्यस्त दिनचर्येमध्येही महाकाल शहर आणि तेथील लोकांच्या जीवनावर वर्चस्व गाजवतो आणि प्राचीन हिंदू परंपरांशी एक अतूट दुवा प्रदान करतो. महाशिवरात्रीच्या दिवशी मंदिराजवळ मोठी जत्रा भरते आणि रात्रभर पूजा चालते. मंदिरात राम मंदिराच्या मागील बाजूस पालखी द्वारच्या मागे अवंतिका देवी, उज्जैन शहराची देवी म्हणून ओळखले जाणारे पार्वतीचे मंदिर आहे. महाकालेश्वर ज्योतिर्लिंग. महाकालेश्वर मंदिर ज्योतिर्लिंग हे एकूण 12 ज्योतिर्लिंगांपैकी एक आहे, ज्याची भारतभरातील 12 मंदिरांमध्ये पूजा केली जाते. शिवपुराणानुसार ब्रह्मा आणि विष्णूवर आपले वर्चस्व प्रस्थापित करण्यासाठी शिव एकदा प्रकाशाच्या अग्निमय स्तंभाच्या रूपात किंवा ज्योतिर्लिंगाच्या रूपात प्रकट झाले.
Jyotirlinga हे सर्वोच्च अंशहीन वास्तव आहे, ज्यामधून शिव अंशतः प्रकट होतो. असे मानले जाते की Jyotirlinga तीर्थे ही अशी ठिकाणे आहेत जिथे शिव प्रकाशाच्या अग्निस्तंभाच्या रूपात प्रकट झाले. 12 ज्योतिर्लिंगांपैकी प्रत्येक स्थळ प्रमुख देवतेचे नाव घेते. प्रत्येकाला शिवाचे वेगवेगळे स्वरूप मानले जाते. या सर्व स्थळांवर प्राथमिक प्रतिमा शिवाच्या अनंत स्वरूपाचे प्रतीक असलेल्या अनादी आणि अंतहीन स्तंभाचे प्रतिनिधित्व करणारी लिंगम आहे. पुराणानुसार उज्जैन शहराला अवंतिका असे म्हणतात आणि ते तिच्या सौंदर्यासाठी आणि भक्ती केंद्र म्हणून प्रसिद्ध होते. हे प्राथमिक शहरांपैकी एक होते जेथे विद्यार्थी पवित्र शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी जात होते. पौराणिक कथेनुसार उज्जैनचा चंद्रसेन नावाचा एक शासक होता, जो शिवाचा पवित्र भक्त होता आणि त्याची सर्व वेळ पूजा करत असे. एके दिवशी शेखर नावाचा शेतकरी मुलगा राजवाड्याच्या मैदानावर फिरत होता आणि राजाने शिवाच्या नावाचा जप ऐकला आणि त्याच्याबरोबर प्रार्थना करण्यासाठी मंदिराकडे धाव घेतली. तथापि रक्षकांनी त्याला बळजबरीने काढून टाकले आणि त्याला क्षिप्रा नदीजवळ शहराच्या बाहेर पाठवले. उज्जैनचे प्रतिस्पर्धी प्रामुख्याने राजा रिपुदमन आणि शेजारच्या राज्यांचा राजा सिंहादित्य यांनी याच सुमारास राज्यावर हल्ला करून तेथील खजिना ताब्यात घेण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून श्रीखर प्रार्थना करू लागला आणि वृद्धी नावाच्या पुजाऱ्यापर्यंत ही बातमी पसरली. हे ऐकून तो स्तब्ध झाला आणि आपल्या पुत्रांच्या तातडीच्या विनंतीवरून क्षिप्रा नदीवर शिवाची प्रार्थना करू लागला. राजांनी आक्रमण करणे निवडले आणि ते यशस्वी झाले. ब्रह्मदेवाने अदृश्य होण्याचे वरदान दिलेल्या शक्तिशाली राक्षस दूषणाच्या मदतीने त्यांनी शहर लुटले आणि सर्व शिवभक्तांवर हल्ला केला. आपल्या असहाय्य भक्तांची विनवणी ऐकून शिव आपल्या महाकाल रूपात प्रकट झाला आणि राजा चंद्रसेनाच्या शत्रूंचा नाश केला. त्याचे भक्त श्रीखर आणि वृद्ध यांच्या विनंतीवरून शिवाने शहरात राहण्यास आणि राज्याचे मुख्य देवता बनण्यास आणि त्याच्या शत्रूंविरुद्ध त्याची काळजी घेण्यास आणि त्याच्या सर्व भक्तांचे रक्षण करण्यास सहमती दर्शविली. त्या दिवसापासून शिव आणि त्यांची पत्नी पार्वतीच्या सामर्थ्याने स्वतःच तयार झालेल्या लिंगामध्ये महाकालाच्या रूपात शिवाने वास केला. शिवाने आपल्या भक्तांना आशीर्वाद दिला आणि घोषित केले की जे लोक या रूपात त्यांची पूजा करतात ते मृत्यू आणि रोगांच्या भीतीपासून मुक्त होतील. तसेच त्यांना ऐहिक संपत्ती दिली जाईल आणि ते स्वतः शिवाच्या संरक्षणाखाली असतील. भरथरी हा राजा गंधर्व राजा गंधर्वसेनेचा मोठा मुलगा होता आणि त्याला आकाशीय देव इंद्र आणि धारा राजा यांच्याकडून उज्जैनचे राज्य मिळाले. भरथरी जेव्हा त्याच्या राज्यात उज्जैनी म्हणजेच आधुनिक काळातील उज्जैनचा राजा होता तेव्हा तेथे एक ब्राह्मण राहत होता, ज्याला अनेक वर्षांच्या तपस्यानंतर कल्पवृक्षाच्या खगोलीय वृक्षाने अमरत्वाचे फळ दिले होते. ब्राह्मणाने ते आपल्या सम्राट राजा भरथरीला सादर केले, ज्याने त्या बदल्यात त्याचे प्रेम सुंदर पिंगला राणी किंवा अनंतसेना राजा भर्तृहरीची शेवटची आणि सर्वात धाकटी पत्नी दिली. राणीने राज्याचे मुख्य पोलीस अधिकारी महिपाल यांच्या प्रेमात पडून त्याला फळ दिले, ज्याने पुढे ते त्याच्या प्रिय अलखा या सन्माननीय दासींपैकी एकाकडे दिले. शेवटी लाखाने राजाच्या प्रेमात पडून ते फळ राजाला परत दिले. वर्तुळ पूर्ण केल्यावर फळाने राजाला अविश्वासूपणाचे दुष्परिणाम प्रकट केले. त्याने राणीला बोलावले आणि तिचा शिरच्छेद करण्याचा आदेश दिला आणि स्वतः फळ खाल्ले. त्यानंतर त्याने सिंहासनाचा त्याग केला आणि तो एक धार्मिक धर्मगुरू बनला. नंतर तो पत्तीनाथरचा शिष्य बनला, ज्याने प्रथम राजा भर्तृहरीशी संसारी आणि संन्यासी बद्दल वाद घातला. नंतर संभाषणादरम्यान पत्तीनाथर म्हणाले की सर्व स्त्रियांना द्वैत मन असते आणि हे परमेश्वरींच्या बाबतीतही खरे असू शकते. राजाने ही बातमी राणी पिंगलाला सांगितली आणि तिने पत्तीनाथरला शिक्षा करून काळू मर्ममध्ये बसण्याची आज्ञा दिली, ज्या झाडाचा वरचा भाग पेन्सिलसारखा धारदार असेल आणि संपूर्ण झाड पूर्णपणे तेलाने मढलेले असेल. ज्याला शिक्षा झाली असेल अशा व्यक्तीला कालू मार्ममध्ये बसण्याची शिक्षा दिली जाते. वरचे दोन तुकडे केले जातील. त्यांनी पत्तीनाथरला मारण्याचा प्रयत्न केला, परंतु कालू मारम पेटू लागला आणि पत्तीनाथरला काहीही झाले नाही. राजाला ही बातमी मिळाली आणि तो थेट पत्तीनाथरकडे गेला आणि त्याला दुसऱ्या दिवशी मरण्यासाठी तयार होण्यास सांगितले. परंतु पत्तीनाथरने उत्तर दिले, मी आत्ताच मरण्यासाठी तयार आहे. दुसऱ्या दिवशी राजा डोळ्यात अश्रू घेऊन आला आणि संताची तुरुंगातून सुटका झाली, कारण त्या रात्री त्याने राणी पिंगलाला घोडेस्वारांच्या प्रेमात पडलेले पाहिले होते. त्याने त्याचे साम्राज्य, संपत्ती, अगदी संपूर्ण अंगरखा घातलेला पोशाख फेकून दिला आणि एक साधा कोवन लंगोटी परिधान केला. राजा पत्तीनाथरचा शिष्य बनला आणि आंध्र प्रदेशातील श्रीकालहस्तेश्वर मंदिरात मोक्ष प्राप्त केला. शिवाच्या पंचभूत स्थानांचा एक भाग वायुलिंगम आहे. कालिदास, त्या काळातील महान संस्कृत कवी, जो बहुधा राजा पुष्यमित्र शुंगाचा समकालीन होता, त्याने मेघदूतातील आपल्या ग्रंथात मंदिराच्या विधींचा उल्लेख केला आहे. त्यांनी नादाराधना, संध्याकाळच्या विधी दरम्यान कला आणि नृत्याचे प्रदर्शन यांचा उल्लेख केला.
मंदिराचा इतिहास असा आहे की 1234 ते 35 मध्ये उज्जैनच्या हल्ल्यात इल्तुतमिशने मंदिर परिसर नष्ट केला. ज्योतिर्लिंगाची मोडतोड करण्यात आली आणि आक्रमणादरम्यान चोरीला गेलेल्या जलधारी लिंगला आधार देणारी रचना सोबत जवळच्या कोटीतीर्थ कुंडा मंदिराच्या शेजारी एक तलावमध्ये टाकण्यात आल्याचे मानले जाते. नंतर मराठा दिवाण रामचंद्र बाबा सुकथनकर यांनी त्याची पुनर्बांधणी आणि पुनरुज्जीवन केले. जलालुद्दीन खिलजी आणि अलाउद्दीन खिलजी यांनी पुन्हा हल्ला केला होता. विशेष उल्लेखनीय आहे. जय जय महाकालेश्वर. हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, कमेंट करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा.